मित्रांनो आपल्याला शिकवलंय ज्या वर्षाला मित्रांनो चारने भाग जातो ते लीप वर्ष असतं मित्रांनो, असं अजिबात नसतं मित्रांनो. जसे या एक्झाम्पल मध्ये मित्रांनो खालीलपैकी मित्रांनो कोणते लीप वर्ष नाही असं विचारलंय मित्रांनो. मग तुम्ही ऑप्शन बघा मित्रांनो, सगळ्या ऑप्शनला मित्रांनो चारने भाग जातोय, मग याच्यापैकी एकही लीप वर्ष नाही, म्हणजे हा प्रश्न आपला चुकलेला आहे का मित्रांनो? तर अजिबात नाही मित्रांनो. मित्रांनो ज्या वर्षाच्या शेवटी मित्रांनो दोन झिरो असतात म्हणजेच काय सेंचुरीचे वर्ष असेल, शतकाचं वर्ष असेल मित्रांनो, तर त्याला मित्रांनो चारशे ने भाग जर जाईल तरच मित्रांनो ते काय असेल लीप वर्ष, नाहीतर ते लीप वर्ष नसणार आहे. आता मित्रांनो इथे शंभर आहे, मागे दोन झिरो आहे, याला चारशे ने भाग जातो का मित्रांनो? अजिबात जात नाही मित्रांनो. म्हणून काय असेल मित्रांनो हे लीप वर्ष नसणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए असेल आपलं उत्तर. आणि ज्या वर्षांच्या मागे मित्रांनो दोन झिरो नसतात त्याला चारने भाग गेला तर ते काय असतं मित्रांनो लीप वर्ष. पण सेंचुरीच्या वर्षामध्ये मित्रांनो मागे जर दोन झिरो असतील तर त्याला मित्रांनो चारशे ने भाग गेला पाहिजे तरच लीप वर्ष असतं मित्रांनो. अशाच short ट्रिकसाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद.